नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे. ती म्हणजे फेब्रुवारीचे फक्त 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत, परंतु मार्च महिन्याचा जो काही 1500 रुपयांचा हप्ता आहे तो भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर याबद्दल सरकारने एक महत्त्वपूर्ण अपडेट दिली आहे. ती म्हणजे मार्चचे जे राहिलेले 1500 रुपये आहेत ते कधीपर्यंत जमा होणार आहेत त्याबद्दल सरकारने माहिती दिली आहे. तर ती अपडेट काय आहे ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी दिलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू झाली आहे. तर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो लाडकी बहिणीचा जो हप्ता आहे तो 7 मार्चपासून वितरित करायला सुरुवात झाली आहे. ही प्रक्रिया दिनांक 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. तर हे जे लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत ते 12 मार्च 2025 पर्यंत जमा होणार आहेत आणि ते दोन टप्प्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये व दुसऱ्या टप्प्यात राहिलेले मार्च महिन्याचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये 12 तारखेपर्यंत जमा होणार आहेत. सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे. तर अशी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर आपल्याला या अपडेटमध्ये काय सांगितलेलं आहे, तर जो 3000 रुपये जो हप्ता आहे तो 12 मार्चपर्यंत सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर सगळ्या लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावे अशी सरकारने महत्त्वपूर्ण अपडेट दिलेली आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.